घराचं एवढं जंगल का बनवलंयस? एक मैत्रीण घरी आलेली आणि ती मला म्हणत होती. तर कसं आहे ना मैत्रिणींनो, की सगळ्यात जास्त महत्त्वाचं असतं ते म्हणजे आपण आनंदी राहणं आणि आजकालच्या या स्ट्रेसफुल लाईफमध्ये तेच सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. ही अशी छान छान फुलं बघून मन आपोआपच उल्हसित होऊन जातं. आणि तुम्हाला माहिती आहे का, आपल्या शरीरामध्ये काही हॅपी हार्मोन्स असतात, जसं की डोपामाइन, सिरोटोनिन, ऑक्सिटोसिन. त्यातलं सिरोटोनिन आहे ना, तर ते आपण जेव्हा निसर्गाच्या सानिध्यात असतो ना तेव्हा ते जास्ती सिक्रेट होतं. म्हणूनच बघा, आपण जेव्हा निसर्गामध्ये फिरायला जातो ना तर तेव्हा आपण किती आनंदित होतो ना. तर आज आहे पाच जून, जागतिक पर्यावरण दिन आणि निसर्गप्रेमींसाठी तर हा खूप मोठा दिवस. असंही पावसाळ्यामध्ये खूप वेगवेगळ्या प्रकारची झाडं किंवा फुलझाडंही अवेलेबल असतात. म्हणूनच मी सुद्धा माझ्या गार्डनमध्ये काही नवीन झाडं आहेत ते आणलेले आहेत, ती सुद्धा तुम्हाला पुढे दाखवते. पण त्याआधी आपलं सकाळचं हे नेहमीचंच काम म्हणजे किचनमध्ये आता ओटा वगैरे आवरायचं आहे, बाकीचं सगळं तर आवरून झालं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ओटा स्वच्छ करणं. ही एक गोष्ट केल्याशिवाय सगळी किचनमधली कामं झाल्याचा फीलच येत नाही. सगळी कामं आवरल्यानंतर ओटा एकदाच असा स्वच्छ चकचकीत केला ना की मनाला एक वेगळंच समाधान मिळतं नाही का. तुम्ही कधी पण बघा, ओटा जेव्हा स्वच्छ होतो ना तेव्हा किचन एकदम fresh fresh दिसतं. आणि आपल्यापैकी बऱ्याच मैत्रिणींना ही सवय असणार सुद्धा आहे, कारण आपला खूप जीव असतो आपल्या किचनवर. त्याला असं छान स्वच्छ सुंदर बघितलं की आपोआपच आपण सुद्धा आनंदी होतो. पण ही स्वच्छता करण्यामध्ये खरंच खूप सारी एनर्जी आणि वेळसुद्धा वाया जातो नाही का. म्हणजे ज्यांना अशी सतत घर स्वच्छ सुंदर ठेवायची सवय असते ना ते हे नक्कीच रिलेट करतील. खरं तर ही एक चांगली सवय आहे, पण कधी कधी वाटतं की ही चांगली सवय आहे पण त्यामुळे ना खरंच बायकांचं नुकसान होतं का, म्हणजे त्यांना त्रास होतो का या गोष्टीमुळे? कारण खरं सांगायचं तर घर स्वच्छ करण्यामध्ये खरंच खूप सारा दिवसातला वेळ पण जातो आणि एनर्जी तर खूप सारी, कारण हे सगळं कामं केल्यानंतर खरं सांगा खूप थकायला होतं की नाही. आणि जर आपल्याकडे या सगळ्या कामांसाठी जरी मेड वगैरे असली ना, म्हणजे ते थोडंसं काम हलकं होतं, तरी पण जेव्हा आपला हात असा फिरतो ना तेव्हा खरंच घर एक वेगळंच असं उठून दिसतं. म्हणजे अगदी लक्ष्मीचा हात फिरल्यासारखं एकदम स्वच्छ सुंदर दिसतं. आता ओटा साफ करता करता मध्येच माझ्या लक्षात आलं की आज थोडासा आपल्याकडे वेळसुद्धा आहे, तर ह्या टाईल्ससुद्धा आपण पुसून घ्यायला पाहिजेत. म्हणजे ह्या ओट्याच्या वरच्या ज्या टाईल्स आहेत ना तर त्या पावसाळ्यामध्ये खूप वेळा खराब होतात. म्हणजे आता तुम्हाला हे लांबून दिसत नसेल, पण तुम्ही सुद्धा बघितलं असेल की किचनमध्ये आपण अगदी जवळून बघितलं तर खूप वेळा तेलकटपणा वगैरे साचलेला असतो. तर आता लाईट गेली, मध्येच पाऊस येतो जोराचा, मध्येच वारा येतो, त्याच्यामुळे खूप वेळा तरी लाईट जात असते. तर आता सकाळीच डबा झालेला आहे, म्हणजे माझ्यासाठी सुद्धा चपाती भाजी झालेली आहे. त्यामुळेच मी म्हटलं की चला आता क्लिनिंग केलं तरी काही हरकत नाही, कारण जर आपलं जेवण बनवलेलं नसेल आणि मध्येच आपण जर क्लिनिंगला सुरुवात केली तर मग खूप त्रास होतो. म्हणजे एकतर उशीर पण होऊन जातो, पुन्हा स्वयंपाक करण्याची एनर्जीसुद्धा राहत नाही. त्याच्यामुळे मी नेहमी जेव्हा क्लिनिंग करायचं असतं ना तेव्हा आधी स्वयंपाक वगैरे सगळं आवरून घेते आणि मग या कामाला सुरुवात करते. आज ह्या टाईल्स क्लीन करताना मी तुम्हाला दाखवणार नाही, कारण खूप वेळा तरी मी ते दाखवलेलं आहे व्हिडिओमधून. तर माझ्याकडे असा एक मॉप आहे, तुम्ही खूप वेळा बघितला आहे, तर ज्यांनी बघितलं नसेल तर त्यांच्यासाठी पुन्हा एकदा दाखवते की हा जो मॉप आहे ना त्याने माझं काम एकदम सोपं होऊन जातं आणि अगदी पाच ते दहा मिनिटांमध्ये या सगळ्या टाईल्स आहेत ना त्या क्लीन होऊन जातात. तर त्यासाठी मी काय करते, हा जो मॉप आहे तो व्हिनेगर आणि सोड्याचं सोल्युशन बनवते, त्याच्यामध्ये बुडवून घेते आणि त्याने टाईल्स साफ करते, त्याच्यानंतर पाण्याने करते. त्यामुळे हे टाईल्स साफ करण्याचं जे काम आहे ना ते माझं एकदम सोपं होऊन गेलेलं आहे. तर मध्येच असा पाऊस येतोय आणि एक सुंदर पक्षी सकाळी सकाळी गार्डनमध्ये आलाय.
खरं सांगायचं तर तो ना बहुतेक घरटं बांधण्यासाठी जागा शोधत होता, कारण हे दोघे जण होते आणि खूप वेळा ये जा करत होते. मी ना अजून एक घरटं मागवलं आहे ॲमेझॉनवरून, पण ते अजून आलेलं नाही आहे. खरं तर ते मी चिमण्यांसाठी मागवलं आहे, कारण आता पावसाळ्यामध्ये ना चिमण्या नेहमी घरट्यासाठी जागा शोधत असतात. तर आता मध्येच ऊनसुद्धा पडले आणि चिमण्यांसाठी जो खाऊ भरून ठेवते ना तर तो मी आता भरून ठेवते. ह्याला राळं म्हणतात. जे भांडं आहे ना ते आधी मी स्वच्छ करून असं उन्हामध्ये ठेवलेलं सुकवून, कारण जर ते असं खराब वगैरे झालं असेल ना तर चिमण्या तिथं येतसुद्धा नाहीत. मी निरीक्षण केलं की कधी कधी पाणी वगैरे आणि त्याच्यामध्ये जर ते धान्य सांडलेलं असेल ना तर त्या ते खाण्यासाठी येत नाहीत, म्हणून मी ते स्वच्छ करून ठेवलं. त्याच्यामध्ये आता हे भरून ठेवते. तर मला खूप वेळा असं विचारलं जातं की तुमच्याकडे कशा काय चिमण्या येतात, तर चिमण्यांचा ना हा आवडता खाऊ आहे, म्हणजे राळा आहे आणि हे मी ऑनलाईन मागवलं. आणि इथं दुकानात मला तर ते काय मिळालं नाही, कुठे शोधलं तरी, मग शेवटी ऑनलाईन मागवलं. अगदी स्वस्त असतं, शंभर की दीडशे रुपयांना दोन अशी ही पॅकेट मी मागवले. तर तुम्हाला जवळून दाखवते हे कसं असतं. जे तांदूळ ज्वारी वगैरे असते ना ते आकाराने मोठे असते आणि हे राळं आहे ते छोटं असतं आणि ते चिमण्यांना आवडतं. आणि पूर्ण या डब्यामध्ये भरून नाही ठेवले, कारण पावसामुळे वगैरे ते खराब होऊ शकतं. आणि इथं कोपऱ्यामध्ये ते असतं तर तिथं ते अडकून टाकलं. आणि आता ऊन किती पडलं बघा. तर बागेतली थोडी थोडीशी काही झाडं आहेत ना त्याची पानं वगैरे खराब झालेली होती, तर म्हटलं चला ते पण काढून टाकूयात. कारण जेव्हा आपण झाडं लावतो ना तर त्याची निगासुद्धा राखावी लागते, वेळच्या वेळी त्याच्याकडे लक्ष द्यावं लागतं, खराब झालेली पानं काढून टाकावी लागतात. आणि आता वातावरण असं होतंय ना की पाच मिनिटात ऊन पडतंय, लगेच पुढे पाऊस सुरू होतोय. आणि आता संध्याकाळच्या पाच साडेपाच झालेत तरीसुद्धा ऊन भरपूर आलं. काय होतं की उन्हाळ्यामध्ये काही फुलझाडे वगैरे असतात ना तर ती अशी कोमेजून जातात किंवा सुकून जातात, मग आपल्याला नवीन ती लावावी लागतात. आणि आता पावसाळ्यामध्ये तर खूप सारी गुलाबाची, मोगऱ्याची, खूप सारी फुलांचे प्रकार येतात. आणि तसं तर माझ्याकडे तीन चार प्रकारचे गुलाब आहेत, तरीसुद्धा मला अजून आणायचे. ही सुकलेली पानं फुलं असतात ना तर ती वेळच्या वेळी काढून टाकायची, म्हणजे मग झाडांचं जी एनर्जी असते ना तर ती याच्यामध्ये वाया जात नाही. जेव्हा सुकलेली फुलं असतात ना, पानं असतात, त्याच्यामध्ये झाडांची खूप सारी एनर्जी जात असते आणि त्याच्यामुळे त्यांची व्यवस्थित ग्रोथ होत नसते किंवा जास्ती फुलं येत नसतात त्याला. म्हणजे कधी कधी मी सुद्धा फुलं नाही तोडत, मला ती तशीच बघायला आवडतात, पण काही दिवसानंतर ती तोडावीच लागतात. चला तर आता गार्डनचं हे काम तर झालं आणि आता पुन्हा किचनमध्ये आली तर सकाळी टाईल्स मी पुसून घेतल्या आणि खरंच एवढं fresh वाटतंय ना. तर जेव्हा आपण किचन आहे ना डीप क्लीन करतो तेव्हा खरंच खूप fresh वाटतं. तर आता ही जी भांडी वगैरे आहेत सकाळची ती लावायची आहेत आणि इथं जे सामान म्हणजे डबे वगैरे आहेत ना तर ते सुद्धा बाहेर ठेवले होते हे साफ करण्यासाठी, तर पुन्हा ते आत आणून ठेवते. कारण ह्या रॅक वगैरे आहेत ना तर त्यासुद्धा घासून घ्याव्या लागतात, कारण हे अगदीच शेगडीच्या जवळ आहेत, त्यामुळे ते सुद्धा तेलकट होतं, त्यामुळे वरचेवर त्यासुद्धा घासून घ्याव्या लागतात. तर मी ना एक प्रयोग करून बघितला, हे सगळे जे तेलकट वगैरे भांडी असतात किंवा असे रॅक वगैरे असतात ना तर ते भैया पावडर असते ना, म्हणजे पितांबरीसारखी पावडर असते, तर तिने अगदीच पटकन निघतात, म्हणजे जास्त घासावं पण लागत नाही. तर तुम्ही सुद्धा हे करून बघा. बघा किती सारा वेळ आपला दिवसातला किचनमध्ये जातो ना.
आणि मला किचन असं सुंदर बघायला खूप आवडतं आणि त्यासाठी मी ते डेकोरेटसुद्धा करत असते. तर नेहमी ही बॉटल इथं ठेवलेली असते कॉर्नरला, तुम्ही बघता. आणि ही जी पानं आहेत ना तर ती आर्टिफिशियल आहेत आणि मी इथूनच लोकल मार्केटमधून आणलेली. म्हणजे गणपतीच्या वेळेस खूप सारं डेकोरेशनचं सामान येत असतं बाजारामध्ये, तेव्हा मी तिथून घेतलेली, अगदी तीस रुपयाला दोन घेतलेली. आणि हे जे फ्लॉवर पॉटसारखं दिसतंय तर तो फ्लॉवर पॉट नाही तर ती एक बॉटल आहे आणि मी ती गोव्यावरून आणली. ती इतकी सुंदर आहे ना की मला इथं ठेवण्याचा मोह आवरला नाही, म्हणजे डेकोरेशनसाठी तिचा उपयोग करण्याचा, तर ती असते इथेच. त्याच्यानंतर ह्या रॅकमधील सगळे जे ग्लास किंवा कप वगैरे आहेत तर ते लावून घेतले. किचन साफ करायचं म्हणजे जेवढ्या वस्तू काढलेल्या असतात पुन्हा त्या आपापल्या जागी नेऊन ठेवायच्या आणि पुन्हा ही सगळी भांडी ट्रॉलीमध्ये लावून टाकायची. म्हणजे ही छोटी छोटी न दिसून येणारी कामं. किचनमध्ये ना मी नेहमी एक प्लांट ठेवतेच, तर आजसुद्धा आता मी ते ठेवते आहे, कारण असं स्वच्छ केल्यानंतर तर अजून fresh वाटतं. आणि हे जे आहे झिजी प्लांट तर ते मी आधी आत आणलं, पण ते ना खूप मोठं झालं आहे, म्हणजे खिडकी उघडताना वगैरे त्याची पानं खराब होतील म्हणून मी परत ते बाहेर ठेवलं आणि दुसरं घेऊन आले. हे जे दुसरं आहे तर ते कुबेर प्लांट आहे आणि ते सुद्धा मोठं झालं आहे. आत्ता ठेवलं आहे मी तिथे, पण आता मी काय करणार आहे की काही मनी प्लांट आहेत ना तर त्याचे छोटे छोटे कटिंग आहेत तर ते इथं लावणार आहे. खरं तर खूप पाऊस असतो ना तर तेव्हा मी ही जी लाईव्ह प्लांट असतात ना तर ती किचनमध्ये नाही ठेवत. तर फायनली किचन असं छान लावून झालं आहे आणि किती सुंदर fresh वाटतंय. आणि माझ्या खिडकीतून दिसणारी माझी सुंदर अशी बाग, आणि या बागेमध्ये लावण्यासाठी मला काही झाडं आणायची आहेत. तर आता बघते मी संध्याकाळी म्हटलं होतं जायचं, पण त्या दिवशी तर काही वेळ नाही मिळाला, कारण हे उशिरा आले. त्याच्यानंतर मग दुसऱ्या दिवशी मी एका नर्सरीमध्ये गेलेले, आमच्या इथं जवळच आहे. तर आता ना संध्याकाळी मी चहा ठेवायला इथं आलेली, तर तोच पक्षी पुन्हा एकदा आलाय. इतकं छान वाटतंय ना, आणि त्यामुळेच ना काम करायला सुद्धा एकदम असं छान उत्साह वाटतो, अशी छान ग्रीनरी, असे पक्षी बघितले की. तर दुसऱ्या दिवशी आमच्या इथे एक नर्सरी आहे तिथं गेलेले, तर ती नर्सरी अशी नदीच्या काठाला आहे. खूप सुंदर आहे ही वाशिष्ठी नदी आहे. खूप छान वाटतं इथं हे पायऱ्यांवरती असं बसायला वगैरे. पण आता थोडासा पाऊस होऊन गेलाय त्याच्यामुळं बसत तर नाही आहे, पण खूप शांत असं वाटतं. खूप सारे लोक इथं फिरायला येत असतात, फोटो काढायला येत असतात. आमच्या इथून तसं थोडंसं लांबच आहे, पण कधीतरी इथं गेलं की खूप छान वाटतं. खूप शांत असा परिसर आहे आणि नदीच्या पलीकडच्या बाजूने आहे ना ट्रेन जाते, म्हणजे रेल्वे जाते, तर इतकं छान वाटतं ते दृश्य बघायला. आणि हे इथं गांधारेश्वरचं मंदिर आहे. तर मी इथं नमस्कार करत असताना बाजूने ना ट्रेन जात होती, तर इतकं छान वाटत होतं, पण ते काय कॅमेऱ्यामध्ये घेता आलं नाही कारण लगेच गेली. आणि मंदिरामध्ये आतमध्ये शूट नाही करू शकत म्हणून मग बाहेरूनच घेतलं आहे. आणि ही आहे ती नर्सरी, म्हणजे गेल्या वर्षी सुद्धा मी तुम्हाला दाखवलं की इथं ना झाडांवरती डिस्काउंट असतो. म्हणजे हे जे हँगिंगच्या जे दिसतात ना प्लांटर, तर ते बाहेर दीडशे किंवा एकशे सत्तरला वगैरे असतात, तर इथं शंभरला मिळतात. म्हणजे जून महिन्यात वगैरे तो डिस्काउंट असतो, एक आठ दिवस असतो. पण आम्ही आज आलो होतो तर नेमका त्या दिवशी शेवटचा दिवस होता त्याचा, त्यामुळं आम्हाला जास्ती झाडं पण मिळाली नाहीत. मग मी एक दोन झाडं तिथून घेतली आणि मग दुसऱ्या नर्सरीमध्ये गेलो.
आणि झाडांवरती डिस्काउंट ही किती छान गोष्ट आहे ना. पण आम्हाला जायला उशीर झाला, त्याच्यामुळे मग ती झाडं पण सगळी संपलेली होती. आणि मला हवी होती लिली, रेन लिली असते ना, तर ती हवी होती, पांढरी आणि गुलाबी पण, पण ती तिकडे नव्हती. मग मी दुसऱ्या नर्सरीमध्ये बघा इतकी सारी फुलझाडं होती ना, सगळ्या प्रकारचे गुलाब आणि सगळ्या प्रकारची फुलझाडं होती. आणि खूप ठिकाणी शोधल्यानंतर मला इथं फायनली लिली मिळालेली आहे. आणि ही बघा गुणकारी शेवग्याची झाडंसुद्धा आहेत तिथं. पण ती काय आपण आता घरामध्ये लावू शकत नाही, त्यासाठी मोठं घर पाहिजे, आजूबाजूला जागा पाहिजे. आणि इतकी सारी फुलांची झाडं होती की कुठलं घेऊन आणि कुठलं नको, सगळेच घरी घेऊन जावीशी वाटत होती. आणि आल्यानंतर ही सगळी जी झाडं आणली ती लावून टाकलेली आहेत. आणि त्याचं मला शूट करता आलं नाही, कारण की मी एकटीच ही झाडं लावत होते. मग शूट करण्यासाठी दुसरं कोणीतरी लागतं, कारण की मातीने हात भरलेले असतात, त्याच्यामुळे पुन्हा पुन्हा कॅमेरा आपण चालू बंद करू शकत नाही. आणि खरं सांगू का, झाडं लावायला आपल्याला आवडतं, पण ती लावताना एवढी दमछाक होते ना, खरंच खूप कष्टाचं काम आहे ते. तर बघा हे गुलाबाचं झाड मला मिळालं, जे गावठी गुलाबाचं मला हवं होतं ते तिथं मिळालं. त्याच्यानंतर अजून एक मोगरा पण मी आणला आहे आणि एक पीस लिली आणली आहे. पीस लिली तुम्हाला माहिती आहे का, म्हणजे खरंच म्हणजे काही जी चार पाच झाडं आपल्या घरामध्ये असायलाच हवी ना, तर त्याच्यामधली ही पीस लिली आहे. म्हणजे असं म्हणतात की वास्तुशास्त्रानुसार शुभ मानली गेलेली झाडं आहेत ना, त्याच्यामध्ये पीस लिलीसुद्धा असते. पण माझं असं काही नाही, मला सगळ्याच प्रकारची झाडं आवडत असतात. पण पीस लिली खूप सुंदरसुद्धा दिसते आणि ही मला चांगली भेटली म्हणून मी तिथून आणली आहे. तर अशा प्रकारे पावसाळ्यासाठी माझी बाल्कनी आहे ती एकदम सज्ज झालेली आहे. आणि सगळ्या गुलाबांना, सगळ्या जे फुलांची झाडं आहेत ना, त्यांना छोट्या छोट्या कळ्या पण आल्या आहेत. तर जेव्हा ही फुलतील ना तेव्हा तर खूपच सुंदर दिसेल. आणि ही लिली आहे ती गेल्या वर्षीची आहे, ती नुसतीच वाढली, अजून त्याला फुलं का आली नाहीत हे काय मला कळत नाही आहे. म्हणजे तुम्हाला जर माहिती असेल की लिलीला फुलं येण्यासाठी काय करावं लागतं तर मला नक्की कमेंट करून सांगा. आणि ही आहे पीस लिली. समोरून ना खूप सारा प्रकाश येत असतो, त्याच्यामुळे व्यवस्थित दिसत नाही, म्हणून मग मी अशी खाली कुंडी ठेवली आणि दाखवते. तर ही एक व्हाईट लिली आणलेली आहे आणि ही एक जुई किंवा रातराणी आहे ही, आणि हिला सुद्धा अजून फुलं वगैरे येत नाही, नुसतीच वाढत चालली आहे. आणि आता फायनली आपण बाल्कनी कशी दिसते ते बघूया. सगळीच्या सगळी झाडं मी आज बाल्कनीमध्ये आणून ठेवलेत. हा सॉन्ग ऑफ इंडिया म्हणून हे जे झाड आहे ना, ते तर माझ्याकडे दोन तीन वर्षापासून आहे आणि सगळ्या ऋतूमध्ये छान हिरवीगार असणारी ही कोरफड. आणि ही सगळी झाडं पानं फुलं बघून तुम्हाला सुद्धा आनंद झाला की नाही, तुम्हाला fresh वाटलं की नाही, हे मला नक्की कमेंट करून सांगा. आणि म्हणूनच घरामध्ये हे छोटंसं जंगल आपण बनवायला पाहिजे. आणि ही पांढरी सदाफुली तर किती सुंदर आहे बघा, एकदम साधी आणि सुंदर. आणि रोजची देवपूजा करताना आपल्या बागेतील फुलं आहेत ती देवाला वाहण्याचा एक जो आनंद आहे ना, तर तो खूप वेगळाच असतो. आणि आता एवढी सगळी झाडं छान अशी लावल्यानंतर चहा तर व्हायलाच हवा, कारण या गार्डनमध्ये चहा घेण्याची घेण्याचा जो आनंद आहे ना. आणि आज मी चहा करताना टाकला आहे चहाचा मसाला, इतका छान त्याचा सुगंध पण येतोय आणि खूप टेस्टी चहा लागत होता.
म्हणजे आता पावसाळ्यामध्ये आपण आलं, सुंठ वगैरे टाकतोच, पण त्याबरोबर चहाचा मसाला बनवलेला असेल ना तर खूप टेस्टी चहा लागतो. तर असा सुंदर चहा मी आता इथं माझ्या गार्डनमध्ये घेत आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून सांगा. आणि जाता जाता नेहमीप्रमाणे एक लाईक करायला अजिबात विसरू नका. तुमचा एक लाईक आणि एक कमेंट मला खूप जास्त मोटिवेट करून जाते. आणि अजून आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छानशा व्हिडिओसह. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा.